आणि चांगले माणसं जीवनातून वजा करायला लागलो म्हणून संकटात पडायला लागलो. बघा तुम्हाला सांगतो, आयुष्यभर पटत नसलं तरी भावाचा सल्ला घ्यायचा. बाकी ऐकून ठेवा, आयुष्यभर दोघा भावाचं पटत नसलं तरी संकटात सल्ला भावाचाच घ्यायचा. आणि कितीही गोड बोल्या शेजारी असला तरी संकटात त्याचा सल्ला टाळायचा. विठाला विठाला. भाऊ बंदकी शब्द आहे ना आपल्याकडे, भाऊ बंदकी, त्याचा अर्थ सांगू का तुम्हाला? भाऊ बंद, भावा भावाला एकमेकाला बोलायचं जी बंद करते तिला काय म्हणायचं? भाऊ बंधन. आपण नाती गोती म्हणतो ना, नाती गोती, नातेवाईकांना गोत्यात आणतात त्यांना नाती गोती म्हणायचं. खरी नाती गोती कोणती? नात्यांना गोत्यातून बाहेर काढण्याची हिंमत असते त्यांना नाती गोती म्हणायचं. जाऊ द्या, भागाकार सांग, गुणाकार सांगायचा मला. नातेवाईकांचा गुणाकार करा, गुणाकारानं संख्या वाढते. चारला चार न गुणलं तर सोळा होतं. चार नातेवाईकांना चाराने गुणा सोळा नातेवाईक तुमच्या जीवनात येतील. आणि भागाकार अध्यात्माशी जोडता येतो. आपल्या जीवनाच्या कर्म अकर्माच्या भागाकाराची बाकी शून्य आणता आली पाहिजे, असा भागाकार करायचा. बाकी शून्य आणायची तर काय केलं पाहिजे? दोन गोष्टी करायच्या. कोणतंही काम मी केलं माझ्यामुळं झालं म्हणायचं नाही, आणि केलेल्या कामाचं फळ मला मिळालंच पाहिजे ही अपेक्षा धरायची नाही. आपलं वागणं कसं आहे बघा, कुठलंही काम मी केलं आणि माझ्यामुळं झालं, आणि कोणतंही नारळ देवाला रिकामं फोडीनात महाराज लोक. पंचवीस नारळ फोडलं तरी अपेक्षा आहे का नाही? आणि भगवान गीतेत सांगतात कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचित. पंचवीस नारळ फुकट फोडीना आपण, अडीचशेचा सत्यनारायण विनाकारण करत नाहीत लोक. हो, सत्यनारायण पूजा नंतर मागणं सगळं अगोदर आहे. ते ब्राह्मण आपल्याकडून ते प्रतिज्ञाच करून घेतात, मागणं मागून घेतात, हातावर तांदूळ त्याच्यावर पाणी, आणि आपल्याला म्हणायला होतात म्हणा मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ इह जन्मनी जन्मांतरेच द्विपादानां चतुष्पादानां आयुः आरोग्य स्थैर्य बल प्राप्त्यर्थ वृद्ध्यर्थ अहम सत्यनारायण देवता पूजा करिष्ये. अडीचशे ते पाचशे खर्च आहे त्या सत्यनारायणाचा. आणि अपेक्षा किती धरल्यात आपण या जन्मात, पुढच्या जन्मात माझ्या घरातले दोन पायाचे चार पायाचे चिले पिले कुत्रे मांजर सगळे सुखाचं राहू दे, याच्याकरता सत्यनारायण देवतेची पूजा मी करतो. त्यानं काय गांजा वाढलाय काय?
फळ धरायचं नाही, फळाची अपेक्षा मी केलं आणि माझ्यामुळं झालं म्हणायचं नाही. आपला इथं घोटाळा आहे. मला खरं सांगा बरं, सप्ताह एकट्याचा का गावचा? आता काही करतेत आमच्या होळंबे साहेबासारखे एकटे एकटे. गाव सामायिक सप्ताह गावाचा. आम्ही सप्त्यात कीर्तनाला गेलो, गुणवान मंडळी, साऊंड सिस्टीम, मंडप, सगळं डेकोरेशन, अन्नदान सगळं पाहून मन भरून येतं. आम्ही कीर्तनात भरभरून वर्णन करतो, बा सप्ताह करावं तर गावानं करावं, सप्ताह करावं तर असा करावं. कीर्तन झाल्यावरही ते आम्हाला राहत नाही. बैठकीत आम्ही म्हणतो वा यावर्षी मजा आली गड्या, सप्ताह म्हणजे सप्ताह झाला. गावातलं एखादं पुढे येतंय आणि म्हणतंय महाराज उग नसतंय, उग नसतंय, पठ्ठ्या आहे म्हणून सप्ताह आहे. आपण अंग काढू द्या, बंद पडतंय का नाही बघ. आम्ही त्याला म्हणत असतो तू बाजूला होय, आणखी चांगला होतोय का नाही बघ. तुझ्यामुळं गावातले बरेच जण इकडे येईना झाले, तू एकदा बाजूला हो म्हणजे राहिलेले सगळे सहभागी होतील आणि सप्ताह अजून चांगला होईल. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता मागे राहील. प्रपंच इतका सोपा आहे, करता आला पाहिजे. अजून एक गोड वाक्य सांगतो, जीवन हे गणित आहे, जीवन हे गणित आहे, ते सोडवता आलं पाहिजे. प्रश्नपत्रिकाचे आपल्या पुढे महाराज, फक्त प्रश्नपत्रिका हातात आल्यावर थोडा विचार करायचा आणि काही सूचनांचं पालन करायचं. जीवनातल्या प्रश्न जीवनाच्या प्रश्नपत्रिकेतले सगळे प्रश्न सोडवायचे नसतात, काही प्रश्न सोडून.